आता सर्व मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे सर्व चिकन आहे ना. मंडळी बघू शकता किती मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि चिकन पण एकदम मस्त आतमध्ये शिजलेलं आहे एकदम छानपैकी. तुम्ही पण करून बघा एकदा ही रेसिपी. हॉटेलला जाण्याची गरज नाही, घरीसुद्धा चिकन 65 होतं तयार अशा प्रकारे. नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी एक नवीन युनिक रेसिपी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण रेसिपी काय बनवणार आहे ना काय नाही, एकदम सोपी आणि इझी रेसिपी आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. बनवता बनवता तुम्हाला मी रेसिपीचा नाव सांगेन. मंडळी, हा पाव किलो चिकन घेतलेला आहे, चांगला स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यापासून आपल्याला बनवायचं आहे चिकन 65. आपण चिकन आहे ना 3-4 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य ॲड करायचे आहेत. चला आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊया चिकन 65साठी. चला सुरुवात करूया. चिकनमध्ये ॲड करायचं आहे ग्रीन चिल्ली सॉस 1 चम्मचभर. आता ॲड करायचा आहे डार्क सोया सॉस 1 चम्मचभर. त्यानंतर ॲड करायचं आहे red chilli soya sauce, red chilli add करायची आहे 1 चम्मचभर, मस्त छानपैकी. आता ॲड करायचं आहे मसाले ॲड करायचा आहे. आता ॲड करायचा आहे घरगुती मसाला, काश्मीरी मसाला, धना जिरा पावडर ॲड करायची आहे अर्धा चमचा, हळद ॲड करायची आहे अर्धा चमचा, आणि ॲड करायचा आहे शेजवान चटणी 1 चम्मच. आता ॲड करायचा आहे सर्वात चव देणारा मीठ, अर्धा चमचा टाकलेला आहे, जास्त टाकलेला नाही. तुम्हाला क्वांटिटीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता ॲड करायची आहे कोथिंबीर थोडीशी, अशा प्रकारे बारीक करून टाकायची आहे.
अशा प्रकारे ॲड करायची आहे. बघू शकता मस्त कडक चिकन 65 युनिक रेसिपी आहे, झटपट 15 मिनिटाच्या आतमध्ये बनवून रेडी. आता ॲड करायचा आहे एक चम्मचभर तांदळाचा पीठ. तुम्हाला मैद्याचा पीठ घ्यायचा आहे तुम्ही मैद्याचा पीठ घेऊ शकता. त्यामध्ये 3 चमचे आम्ही छोटे चमचे होते म्हणून कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. तुम्हाला कमी जास्त असेल तर तुम्ही टाकू शकता. आता ॲड करायचं आहे एक अंड, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता सर्व मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व चिकन आहे ना सर्व पीठ सर्व लावून घ्यायचं आहे चिकनला. सर्व सॉस आहेत ते टाकलेले सर्व लावून घ्यायचे आहेत, मसाले ॲड केलेले आहेत लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला चिकन 65 साठी मॅरिनेशन चालू आहे. अशा प्रकारे मंडळी आपला अर्धा तास मॅरिनेशन कंप्लीट झालेला आहे. आता वेळ आहे चिकन 65 फ्राय करायची, चिकन फ्राय करायची वेळ आहे. चला आपण चिकन फ्राय करूया. डीप फ्राय करायचा आहे. तेल गरम करत ठेवला होता तो आता तेल चांगला गरम झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला चिकनचे पीस आहेत ना एक एक करून सर्व पीस तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पीस सोडायचे आहेत मस्त छान. बघू शकता तुम्ही किती मस्त अशा प्रकारे सर्व पीस आहेत ना तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. मंडळी बघू शकता आता चिकन 65 ना आपला पलटी मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा सर्व चिकन आहे ना सर्व पलटी मारून घ्यायचं आहे. कसं मस्त क्रिस्पी चिकन फ्राय झालेला आहे. मंडळी बघू शकता आपला चिकन आहे ना चांगला फ्राय झालेला आहे. त्याला आपण आता काढून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे सर्व पीस आहेत ना काढून घ्यायचे आहेत. मंडळी आपला ना 65 झालेला आहे तयार, एकदम मस्तपैकी छान कडक फ्राय झालेला आहे, क्रिस्पी झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे किती मस्त फ्राय झालेला आहे. मंडळी बघू शकता किती मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि चिकन पण एकदम मस्त आतमध्ये शिजलेलं आहे एकदम छानपैकी. तुम्ही पण करून बघा एकदा ही रेसिपी. हॉटेलला जाण्याची गरज नाही, घरीसुद्धा चिकन 65 होतं तयार अशा प्रकारे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ बघायची असेल रेसिपीची तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Take care, bye bye.